हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज ना मी हळदी कुंकू करते, तर मी सिम्पलसं सिम्पल रेडी झाले, जास्त काही नाही केलं आहे. आणि मी हे कप कप ना मी वाण म्हणून देणार आहे, तर हे मी डीमार्टमधून आणून ठेवले होते. आणि आता मिस्टर नाश्त्यासाठी आणायला गेलेत बाहेर, तर आता साडेपाच वाजता मी बोलवलं होतं, तर येतीलच आता. तर झोपलाय शो, उठतो का आपण बेडशीट नीट करून उठतो बाळा.
हॅलो.
हे डेकोरेशन वगैरे केलं नाही, साधं सिम्पलच हळदी कुंकू करणार आहे. आणि अशा आसपासच्याच बोलवल्या सगळ्या, जास्त कोणी <laughs> बोलवलं नाही.
काकी ते ना.
तर इथे ना मिस्टर नाश्ता घेऊन आले होते आणि छोटासा हळदी कुंकू होता, त्यामुळे जास्त काही डेकोरेशन वगैरे मी सजवलं नाही घर. आणि जवळच्याच बोलवल्या होत्या मैत्रिणी बिल्डिंगच्या आसपासच्या, कारण छोटंच करायचं होतं. बसायला टाकू तुम्हाला
नाही आव, राहू द्या.
तिथंच दे,
त्या बायका आल्या का मग टाका वाटल्यास, काय दोघींसाठी.
काय आपलं साधं आहे बरं का, जास्त काही नाही केलं यावेळेस.
हा. आजचा लास्टच दिवस आहे ना वाटतं.
नाही, मंगळवारपर्यंत आहे.
अजून आहे चार तारखेला.
हे बघा, मी म्हणले ना चार तारखेपर्यंत आहे.
मंगळवारपर्यंत आहे.
हा ना.
उद्या आणि परवा दोन दिवस.
हा, मी पाहिलं होतं चार तारखेपर्यंत रथसप्तमी.
मंगळवारी मंगळवारी
आज रथसप्तमीच ना.
नाही, चार
रथ.
चारला आहे हो.
तारखेला आहे, मंगळवार आहे.
चारला मी ती मंगळवारी.
मी म्हणली त्यांना, पण त्या म्हणे आज आहे.
तुम्ही एकले तब्येत खराब केली,
हा बाई, होऊनच गेली ती काय आता.
कामाचा लोड किती राहत असेल,
घरी पण काम असत.
मला डबल एक्सरसाइज.
लयच.
घरचं आणि तिकडचं मस्त होतं.
काकी, जाऊ दे ना.
बसा, चहा पाणी घेऊन.
भारी आणलं होय हे. डीमार्ट मधून आणलं का?
डीमार्ट मधूनच आणले.
कितीला? भारी ना.
काकी गेली होती.
नाही हो, आधीच
कप
चहा प्यायला.
गेलते.
चहा प्यायला छान.
कितीला एक बसला प्रियंका?
तो ना एकोणावीस ला बसलाय.
पंचवीस म्हणजे एकोणावीस ला दिलाय का?
हा,
पंचवीसचा आहे पण.
हा, पंचवीसचा पण एकोणीसचा.
हम्म, नाही एवढीच होती.
ना एवढीच होती का?
हम्म.
आणि छोट्या साईजचे पाहिले मी तिथं.
हा ना, हे पण भारी आहे.
मस्त आहे कप.
म्हणलं लय दिवसातून याशान तुम्ही, थांबा थोड्या वेळ म्हणलं.
आमच्या मालकीने तर गुळाची भेल दिली आम्हाला अर्धा अर्धा किलोच्या परवा दिवशी.
हा.
कोणत्या मालकीण?
इथं खाली त्या दिवशी पूजा होती ना घरात, हे खाली केलं त्या दिवशी, मग हळदी कुंकूच केलं त्यांनी.
हा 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 हा.
पूजा लय लांब गेली पण म्हणलं.
हा, पूजाच लांब आहे.
त्या काय फोन नाही करते.
हा, तिला करायचं होतं फोन, आली असती. आज रविवार.
हा ना, पण म्हणलं
गावाला गेले का काय का बाई? त्यांच्या गावात जत्रा आहे आज.
ती लांब पण किती राहते हो.
आज का उजनी जात.
उजनीची जत्रा आहे.
हा, लय लांब आहे बाई ती.
हा ना, त्याच्यामुळे म्हणलं येते का नाही का नाही.
मी त्यांचा पो का आपण गाडीमधलाच व्हिडिओ दाखवला ना तुम्हाला.
तर इथे ना मी चहा बनवते आणि भरपूर म्हणजे बाकीच्या यायच्या बाकी आहे, ज्या ज्या आल्या त्यांचे मी हळदी कुंकू करत होते आणि त्यांच्यासाठी चहा बनवते आता. आणि नाश्त्याला समोसा आणला होता आणि जिलेबी. तर त्या प्लॅस्टिकच्या प्लेट्स पण भेटतात, पण मी म्हटलं त्या प्लेट्समध्ये व्यवस्थित खाता येत नाही, त्यामुळे मग मी घरात ज्या स्टीलच्या प्लेट होत्या त्यामध्येच दिलं. आणि ते प्लॅस्टिकच्या प्लेटमध्ये ना खाताना कम्फर्टेबल पण नाही वाटत बरेचदा, त्याच्यामुळे म्हणलं घरातल्या आपल्या ज्या स्टीलच्या प्लेट आहे त्या, आणि जास्त मेंबर पण नव्हते बोलवले ना, त्यामुळे मग घरातल्या प्लेट्स ॲडजस्ट होऊन जातील त्या. माझे कॅमेरामॅन. तर इथे ना मी शूट काढण्यासाठी माऊला सांगितलं होता, कारण की माझा तो दुसरा गोप्रो आहे ना तो खराब झाला होता आणि शूटिंग काढण्यासाठी मग माऊलाच मी तिची हेल्प घेतली होती. घडली हां चालतो पण ना ते शूट काढला का कधी कधी डिलीट होऊन जातो.
शूटिंग करून ठेवते, व्हिडिओ टाकायचा.
हा तेच होतं, शूटिंग लई असते पण काढतच नाही.
तेजल येणार होती हिच्या गळ्याला
हा व्हिडिओच ना.
ती म्हणे मला देतील का म्हणे, म्हणलं काय माहिती बाई देतील काय
काकी येऊ का?
काय आणि अशी रेंट नाही राहते ते.
काय
बापरे, समोसा आला.
अरे.
समोसा खाऊन कंटाळला काय
सारखं अभ्यास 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 अभ्यास.
ते?
हा.
हा
ते पण खालीच आहे, यांच्या पण खालीच आहे.
हा
वरती काय काम आहे?
हे दिसत आहे.
चहा
अय्या.
हॅलो.
काय
काम केलं ना, या बिल्डिंगचं काम केलं ना?
हो
खाली केलं हा पहिलं मोकळं होतं ना.
हा, मग ते मागच्या वेळेस आलेल्या
ये इकडं.
हा, आता केलं ते काम.
हॅलो.
तुमचा दरवाजा किती वेळ वाजवत होते मी.
अहो, मी बाथरूम मध्ये होते.
त्याला मी तेच सांगितलं किती वाजत होते.
हा ना, मला हाय की नाही घरात काय
ह्या कुठे गेल्या तिथे यांच्या?
ती ताई तिकडे गेली चाकणला.
काल का कधी होते वाटतं ना, आवाज होता त्याचा.
नाही, पाहुणे आलते त्यांच्याकडे.
पिल्लू खाली थांबलं वाटतं पप्पा.
सकाळी मला हे म्हणले की सकाळी होती म्हणून सुट्टी घेतली तिकडे.
हा.
हॅलो.
हम्म.
हॅलो. हॅलो.
तू तू का नाही खाली? तू का नाही गेला? भूक लागली? खा मग. काय काय का याला फोडून द्या ना, त्याला फोडून द्या. फोडत नाही मम्मी, याला फोडून दे ना.
दे.
ते मी नेऊ का ते?
ए मम्मी, तू दिसली त्याच्यात.
येऊ दे ना मम्मीला, मम्मी. हा.
हा नाही.
त्याला फोडून पाहिजे.
त्या दिवशी गेली होती यांच्याकडे.
चला आपण जाई. ए शिव, चल माझ्या ब- ए.
असं बाहेर.
हम्म.
दे इकडं.
झालं का की? हा, बाय करते, बाय.
कोणला बाय करते? जायचंय बाहेर असं म्हणत अजून.
चल ये, मी बाहेर येऊन जा तुला घेऊ.
इकडं बघ, इकडं बघ, याच्यात कोण दिसतंय? कोण दिसतंय याच्यात? कोण आहे, कोण आहे? काय नाव आहे तुझं?
अनु.
नाव काय आहे तुझं?
अनु.
अनु नाव आहे. हाय कर.
हाय हाय करा.
कॅमेरामॅन
पप्पा कुठे गेले? मामा कुठे आहे?
ती छोटी, ती छोटे म्हणते, ती एकच माहिती मला, पुढचे नाही माहिती मग.
हा, पुढे आहे ना ते एक क्रिएटिव्ह किड्स म्हणून काहीतरी आहे.
तिथं रोडलाच एक आहे ना क्रिएटिव्ह?
हा, इथं पेट्रोल पंपाजवळ.
खालची पाकडी आहे.
हा, पेट्रोल पंपाच्या पुढं.
हा.
याची स्कूल ना?
हम्म.
त्याची आहे का ती?
हा, याला पण तिथंच टाकलंय. ह्या तिथं आहे ना, त्याच्यामुळे त्याला तिथं टाकलं, म्हणजे लक्ष द्यायला पण.
बरं आहे. लक्ष द्यायला पण.
आणि कसं तो ना म्हणजे कोणाकडेच जात नव्हता आधी.
आता झाली तरी सवय.
शा आता तरी सवय झाली.
नवीन नवीन थोडासा.
अर्धा तास मला कधी सोडलं नसेल त्यांनी आणि डायरेक्ट शाळेत गेला.
त्यावेळेस लय मग वाईट वाटलं असं ना तुम्हाला पण.
हा, कारण सेकंद भर सोडत नव्हता ना.
अचानक पोरं आपल्या जवळून जायचं म्हटलं मग मला तसंच होतं.
जास्त वेळ.
हा, जसं झालं तसं म्हणजे अजून पाच मिनिटासाठी सोडलाच नाही.
जवळच असतं ना, हा, त्याच्यामुळे मग तसंच जास्त जीव गुत्त.
आणि त्यांचा आवाज सारखा कानात गुंजत राहतो.
कानात आणि करमत पण नाही ते लगेच.
आता आता काय नाही वाटत, आता असं वाटतं बरं शाळेत गेलं.
आता आराम भेटतोय ना.
पण स्टार्टिंगला असं वाटायचं नाही आता काय करत असेल स्कूलमध्ये, करमत का नाही. आता तो हा.
ते वेळ निघून जातो, कारण तेवढ्या वेळात आपण घरातली कामं उरकतो.
हम्म.
जर जास्त वेळ असेल
इतक्यात टाइम निघून जातो.
पण कसं स्टार्टिंगला असं वाटतं त्यांची अवस्था कशी असेल, कारण आईला सोडलेलंच नसतं.
तीन साडेतीन.
हम्म.
शी सू आली का सगळं आईवर डिपेंड राहत.
साडेबारालाच सुट्टी साडेबाराला सुट्टी होती.
किती वाजता लवकर जातो ना वाटतं हा?
नऊला जातो.
नऊ ते साडेबारा.
एल के जी.
अटकलं का?
नर्सरीला येतो आता पुढच्या वर्षी.
पाणी पाणी आण ग पिल्लू.
हम्म.
जागे पकडा तर.
तर ना हळदी कुंकवाचा कार्यक्रम झालाय आणि आता सगळे गेले, सगळ्या ताई गेल्यात.
नाईन काढा. नाईन काढा, काढा नाईन.
आणि इथे ना शिवचा अभ्यास घेते शिवचे पप्पा आणि शिवच्या पप्पांचं मॅच पण बघायचं काम चालू आहे.
हा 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 त्याच्यासारखं. हा
आणि तर शिव बघा, शिवला बळजबरीने अभ्यासाला बसवलंय.
हा गोल. हा, काढा काढ गोल.
अरे छान काढला नाईन.
तर ते असं चोर.
एट कसं काढायचं आता? खालून कोण काढतं?
हम्म.
वरतून काढ ना वन टू पासून.
जाऊ दे, जाऊ दे. हम्म, काढ आता एट. एट कसं काढायचं? एट तर किती सोपं आहे. असं झिरो आणि त्याला खाली झिरो.
पप्पा.
हा.
मला येतं मला जे
<laughs> हा मग काढ बरं, दाखव बरं काढून मला.
आधी जी अशी नाही
हे क्रिकेट याच्यात घेतलं तर कॉपी रायटिंग का मला?
आणि अशी येते.
त्यांना एवढा टाइम आहे का व्हिडिओ पाहायला कॉपीराईट द्यायला?
बघा पापा, इथं बघा पापा.
ते काय पाहत बसत्या का?
व्हेरी गुड, मस्त काढलं रे.
ते टूल्स असते यूट्यूबला, ऑटोमॅटिक मॅच करते ते. बघा लेकरू किती हुशार आहे, सेवन काढलाय.
व्हेरी गुड, सेवन. आता सिक्स.
सिक्स.
हे छोटं छोटं काढतोय,
हा छोटा छोटा काढ, काही नाही होत आपल्याला.
मग मोठं काढलं नाही ते चुकून जात.
हा बरं, छोटा काढतो.
हे छोटं सगळं छोटं.
हा ठीक आहे ठीक आहे, चालतं, काही नाही.
कामापेक्षा बडबड जास्त आहे.
हम्म.
तुमचा आवाज करा ना कमी.
सिक्स्टीन येतं मला.
हा
बिना आवाजाचं एक कळत असेल ना मॅच?
हा
नाही कळत का?
कळते ना मग ते काही. व्हेरी गुड, सिक्स आला बाय. व्हेरी गुड. आता फाईव्ह काढा, काढून दाखव बरं आता.
हा येतं मला.
आधी नाही, आधी स्लीपिंग लाईन, मग स्टँडिंग लाईन, मग राईट कर.
वर काढायचं थोडं. वाटी हा कर कर पुढं. हा व्हेरी गुड. येतं तर सारं
मग ते पेपरलाच का काढून येत नाही तू? हा इथं घरी मस्त करतो, सगळं करतो घरी मस्त.
सगळं येतंय. आता फोर फोर तर येतो, मला माहिती तुला फोर येतो.
ए शिव, बघा घरी किती छान अक्षर काढतो.
व्हेरी गुड.
स्कूलमध्ये पण असंच करायचं बाळा. मग टीचर म्हणते व्हेरी गुड, गुड बॉय.
एक वाटी काढायची, हा त्याला परत खालून उजू दुसरी वाटी. व्हेरी गुड, जमलं की.
असंच करायचं स्कूलमध्ये पण.
टू येतो मला माहिती तुला टू येतो. व्हेरी गुड. आता वन तर किती सोप्पाची. वन वन राय सगळं सोप्पाचे.
सगळं सपाय.
हा वन काढ आता.
ओके.
ओके,
अजून ए बी सी डी पण आहे.
आधी हे काढायचं आणि आधी हे काढायचा सगळं.
पहिलं येतं काढू दे. हा वन काढ आता. वन
आधी हे काढायचं असतं ना.
वन सगळं शेवट काढणार आहे का? बरं काढ.
मिस्टरांना अंड्याची पोळी खायची. आणि काय रे शिव, हा तुझ्या स्कूलचं नाव काय आहे रे?
पहिलं तुझं नाव सांग. What is your name?
Amol केले.
Amol Shelke माझं आहे. तुझं तुझं yours your name your name तुझं नाव.
शिवांश.
चालायचं.
तुझं तुझं तुला काय नावाने हाका मारतात? तुला कसं बोलवायचं असल्यावर, तुला बोलवायचं असल्यावर काय आवाज देते?
शिवांश.
काय म्हणते तुला मॅडम?
व्यायाम.
काय म्हणते तुला?
हॅनस.
हम्म? काय?
हॅनस.
हँडवॉश? हँडवॉश हँडवॉश नाही ते. तुला म्हणते काय तुला?
तुझं नाव काय आहे असं?
काय म्हणते? शिवांश असं म्हणते का तुला?
तुला काय नावाने हाका?
सिमन शेकले.
शिवांश शेकळे. आणि तुझं पूर्ण नाव सांग, full name.
What is your name?
Shivansh Amol Shekh.
शेके.
हां.
हा, परत स्कूलचं नाव?
L school.
English school.
International school.
Mother name तुझ्या?
What is your
Priyanka.
Priyanka. Priyanka कायचं प्रियांका?
आणि फादर नेम? नाईन पाना किती सुंदर काढलं.
हम्म, मस्त काढलं नाईन. आता एट काढा.
असं वाटत नाही त्याचं हँडरायटिंग किती एवढं छान अक्षर काढून राहिलं.
Very good.
बघा ना किती छान अक्षर काढतोय.
मस्त.
आम्हाला शिवडीन पूर्ण कंप्लीट केलंय वन टू टेन. आता काय राहिलं? फक्त एबीसीडी ना?
नाही, ते शाळेत करायचं.
ट्वेंटी पर्यंत सांगेल शिव.
हम्म.
मग ट्वेंटी पर्यंत घेतो काढून.
जाऊ दे आता, ट्वेंटी राहू दे, ते
हा.
हा.
एबीसीडी घ्या करून. मग आईस्क्रीम आणायला जायचं ना एबीसीडी झाल्यावर.
पप्पा, इथं काढायचं एबीसी इथं.
ये नाही, आईस्क्रीम आणलं का?
इलेवन ट्वे eleven twelve त्याला इथं काढता.
नाही, A B C D हां.
एबीसीडीची प्रॅक्टिस करायची महत्वाची.
दिशी वीस बघ घर तुटलं.
ए बी सी डी कितीपर्यंत सांगितलं का?
हा बाई.
पूर्ण सांगितलं वाटतं ए बी सी डी.
काय माहिती.
आणि आईस्क्रीम आणणार आहे.
होय.
ते आता यांच्या संग चांगल्या गप्पा मारतात.
दे ना पेन्सिल पप्पा. पेन्सिल नाही पप्पा, दे ना पेन्सिल.
एक मग अजून आहेत वाटतं काही दिवस अजून बरा है ना.
हा, अजून बरोबर.
गुडघ्या गुडगुड छान आणलाय बॉल.
हा, समोसा आणले.
ते पण स्नॅक्स पण आणलेत का?
हा, आणले होते तुमच्या वाट्याचे.
राहू द्याच, त्यात काय तेवढं.
तुला पिकुल्या.
खूप जास्त दिलं मला, एकटीला एक बस झाला असता.
एक त्यांना चालले गॅदरिंगला.
आता सकाळपासून हेच.
मावची गॅदरिंग आहे आणि मावचा मेकअप मी केलाय.
फोटो नाही काढायचंय.
कसं वाटतं माऊ?
छान.
छान आहे का मेकअप?
छान आहे.
टाटा टाटा टाटा.
आणि तुझा कोणता कोणता डान्स आहे रे तुझा?
पुष्पा.
कोणता डान्स आहे?
चोगारा तारा.
हा, मेकअप आवडला का तुला?
हा, आवडला.
छान दिसते बर का.
भूतने दिसते भूतनी.
आणि तू तू काय दिसतोय? तू बेडूक का?
मला बोलते की रिक्षामध्ये जा, मम्मी बोलते की नाही.
पप्पाला बुक करून द्या ना मग.
त्या साईडला कुठं तिकडे रिक्षा नाही ना. ते कुठला बुक करताय?
ते याच्या पप्पाला सांगा ना बुक करायला.
जाऊ दे. असं मधून मधून गेले होते.
किती ते चाळीस रुपये घ्या त्या. पाय पाय किती जावं लागेल, मेकअप उतरून जाईन, काळी काळी दिसेल. सांग ना पप्पाला, तू कर पप्पाला फोन, आम्हाला ऑटो बुक करून द्या म्हणा इथून.
हा.
फोन कुठे गेला?
तुला.
बॅटरी मारणार आहे दादाला का बर रे? दादा तिकडे जाऊन उभा राहिलाय पार. आहे ना शिव?
हा.
दादाला म्हणा अजून टाइम आहे.
नीला येडा पोर काय बाबा. छोट्या मम्मीला अजून आवरायचंय. तू कुठं चालला?
हा हा काकी सॉरी
पप्पाला यायला मग जा ना पप्पाच्याच रिक्षात. पाच पाच मिनिटाला फोन करायचा, पप्पा या घरी, पप्पा या घरी.
काकी.
पप्पा अर्धा तास म्हणता म्हणता एक तास लावेन पप्पा.
तुला आशीर्वाद हा. चांगला डान्स कर.
एक तास लावेन अर्धा.
पोरग पाय पडलं आज माझ्या.
पाहिजे कपडे, कपडे पाय, कपडे पाय,
तिकडं जाऊन आलाय लेकरू.
पाय कपडे. इथंच तो हे करून.
हा.
गाडी गाडी गाडी.
हे शिव,
नाही नाही रे टाकी.
पप्पा नाही येणार का? का बर?
आम्हाला हे भेटले की नाही.
हम्म.
मागे काहीच नाहीये, मागे काहीच नाही, बेकार.
तर ना आमच्या बिल्डिंगमध्ये ना कंस्ट्रक्शनचं काम चालू होतं, त्यामुळे इतकी खरखर आवाज येतोय. आणि मावचा गॅदरिंग होते, त्यामुळे मग मी लाईट मेकअप करून दिला, जास्त डार्क नव्हता केला, लाईटच केला होता. आणि आता ते निघाले आहेत स्कूलमध्ये, स्कूलमध्येच होते गॅदरिंग. आणि शिव बघतोय त्यांच्याकडे, ते चालले आहेत तर त्याच्यामुळे शिवला करमणार नाही. ते गेल्याच्या नंतर शिवला खेळण्यासाठी ते दोघं लागतात शिवला, माव आणि छोट्या. त्याच्यामुळे तो डोकून बघतोय आता माऊ दादा चाललेत, आता काय करायचं. तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, कमेंट करायला विसरू नका.